मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील अहिंसा पतसंस्थेत लॉकर पूजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष श्री नितीनभाई दोशी होते. मीरा भाईंदर येथील भाजपा नेते श्री शंकरभाई विरकर यांच्या हस्ते फीत कापून लॉकर पूजन करण्यात आले. यावेळी गोल्डन मॅन शंकरभाई विरकर, चेअरमन नितीन दोशी, सिद्धनाथ पतसंस्थेचे माजी संचालक नारायण माने, अशोक नामदे मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोल्डन मॅन शंकरभाई विरकर म्हणाले की अहिंसा पतसंस्थेने नेहमी सभासदांच्या हिताचे उपक्रम सुरू असतात. संस्थेचे उत्पन्न वाढले तर संस्था आर्थिकदृष्ट्या बळकट होते आणि कर्मचाऱ्यांचाही आर्थिक विकास होतो. यासाठी कर्मचाऱ्यांनी संस्थेच्या कामकाजामध्ये प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. अहिंसा पतसंस्थेच्या चौफेर प्रगतीसाठी श्री विरकर यांनी शुभेच्छा दिल्या आणि सभासदांनी लॉकर सुविधेचा उपयोग करून घ्यावा असे आवाहन केले. संस्थेचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी म्हणाले, आज दुग्धशर्करा योग आहे. लॉकरची सुविधा सोने आणि इतर चीज वस्तू ठेवण्यासाठी असते आणि लॉकरचे पूजन ज्यांची ओळख गोल्डन मॅन अशी आहे ते मीरा भाईंदरचे भाजपा नेते शंकरभाई विरकर यांच्या हस्ते होत आहे. याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. वनगरवाडी सारख्या ग्रामीण भागातून जाऊन मीरा भाईंदर येथे सामाजिक काम करत राजकीय क्षेत्रात भरारी शंकरभाईंनी घेतली असून आमची नेहमीच एकमेकांना साथ असते. त्यांच्या अंगावरचं नुसतं सोने नाही तर त्यांचे मनही सोन्यासारखे आहे. त्यांचे कार्य यापुढेही सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखे व्हावे अशी भावना यावेळी व्यक्त केली. यावेळी संस्थेचे व्यवस्थापक दीपक मासाळ, प्रशांत आहेरकर, महेश पतंगे, नीरज होरा, अमजद मुजावर, नाना मासाळ आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री नितीन वाडेकर यांनी केले तर आभार मनोज शिंदे यांनी मानले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी नितीन वाडेकर, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.